झोपताना पती-पत्नीने हे वास्तुशास्त्राचे नियम पाळा, त्या दिशेला पाय चुकून पण करू नये. बरेच लोक रात्री झोपताना दिशेची फारशी काळजी घेत नाहीत. बहुतेक लोकांच्या लक्षात येत नाही की चुकीच्या दिशेला झोपल्यानं त्यांच्या आयुष्यात समस्या उद्भवू शकतात. विशेषतः विवाहित जोडपे चुकीच्या दिशेने झोपले तर त्यांच्या वैवाहिक जीवनात संघर्षाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. घरामध्ये वास्तुदोष असल्यास किंवा काही कारणाने वास्तुदोष वाढीस लागल्यास वास्तुशास्त्रात दिशांना विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. त्यामुळे नात्यात कटुता येते. वास्तुशास्त्रानुसार पती-पत्नीने झोपताना काही खास गोष्टींची काळजी घेतली तर त्यांच्या आयुष्यातील अनेक समस्या आपोआप संपतात असे मानले जाते. वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार झोपल्याने त्यांच्यातील संबंध सुधारतात. पती-पत्नीमध्ये चांगला समन्वय साधण्यासाठी वास्तुशास्त्रात पती-पत्नीच्या झोपेच्या दिशेबाबत काही सूचना देण्यात आल्या आहेत. भोपाळचे ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ पंडित हितेंद्र कुमार शर्मा यांनी याविषयी वास्तुशास्त्राचे काही सोपे नियम सांगितले आहेत. विवाहित जोडप्यांच्या बेडरूमसाठी वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रानुसार विवाहित जोडप्यांनी त्यांच्या